गेल्या एक महिन्यापासून पंढरपूर तालुक्यातील सुस्ते अजनसोंड परिसरात वन्य प्राणी बिबट्याचा अधिवास वाढलेला आहे. एकूण सहा हल्ल्यापैकी या बिबट्याने या परिसरात अनेक पाळीव जनावरांना आपले भक्ष्यस्थानी बनवलेले आहे. बिबट्याच्या वाढत्या उपद्रवामुळे सुस्ते अजनसोंड परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी वन विभागाच्या विरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा सुस्ते अजनसोंड परिसरातील ग्रा ग्रामस्थांनी यावेळी बोलताना व्यक्त केलेला आहे. या बिबट्याचा वेळीच बंदोबस्त न झाल्यास यावेळी मोठे आंदोलन छेडले जाईल असेही या ग्रामस्थाकडून बोलले जात आहे. सुपरफास्ट महाराष्ट्र न्यूजसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.
अ, आज आपण इथं अ, अजनसोंड तालुका पंढरपूर इथे आज अ, आम्ही इथं आलो होतो. आमचे वन विभागाचे कर्मचारी व अधिकारी आम्ही सगळे इथे येऊन अ, स- रात्री साडे अकराच्या दरम्यान अ, बिबट ह्या वन्य प्राण्याचा इथं हल्ला झालेला आहे.
बरं.
आणि त्या हल्ल्यामध्ये एक अ, बोकड आणि एक शेळी अ, ठार झालेली आहे. अ, तर आम्ही इथं इथं बऱ्याच नागरिकांना अ, त्याच्याबद्दल बिबट ह्या प्राण्याबद्दल जनजागृती केलेली आहे. इथं जनजागृती केली आहे आणि बिबट हा प्राणी एकदम अ, लाजाळू प्राणी आहे आणि स- सदर ब- बिबट्याच्या हा हल्ले आता प आतापर्यंत फक्त पाळीव प्राण्यावरच झालेले आहेत. मनुष्यावर हल्ला म, हल्ल्याबद्दल बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले, परंतु अ, बिबट्या हा प्राणी म मनुष्यावर हल्ला कर करत नाही आहे. मनुष्य हे त्याचं अ, खाद्य नाही आहे.
बरं.
खाद्य त्याचं आहे ते अ, शेळ्या, म्हणजे त्याच्या जे डोळ्याच्या अ, याच्यात ब- जे टप्प्यामध्ये येतात, म्हणजे आय लेवलला, ते त्याचं खाद्य म्हणून त्यानं त्याच्यावरती हल्ला करते. आणि आतापर्यंत फक्त लहान वासरं आणि शेळ्या ह्याच्यावरच हल्ले झालेले आहेत. आणि लोकांनी अ, अ, पाणी देण्यासाठी वगैरे जाताना, एकट्याने जाताना व मोबाईलवर जोरात अ, गाणे वगैरे लावून अ, आपण अ, मोटर चालू करण्यासाठी जावं. सोबत एक टॉर्च असावी, काठी असावी, जेणेकरून त्या अ, बिबट्या बिबट्याला अ, आपली चाहूल लागेल आणि बिबट्या त्याच्या त्याच्या मार्गाने निघून जाईल.
बरं, आतापर्यंत बिबट्याने ह्या परिसरात किती हल्ले केले?
हां. आतापर्यंत प पंधरा दिवसापूर्वी अ, सुस्त्यामध्ये चार शेळ्या शेळ्यावर हल्ला झाला होता. त्याच्यापैकी तीन शेळ्या जागेवर मृत्यू पावल्या होत्या. एक शेळी.
मी निलेश विलास घाडगे, राहणार अजनसोंड. काल रात्री माझ्या इथं दोन शेळ्यावरती बिबट्याचा हल्ला झाला.
बरं.
त्यावेळेस मी घरी कोणच नव्हतं आमच्या.
कुठे गेला होता?
आम्ही पंढरपूरला गेलो होतो आणि आम्हाला साधारणतः यायला वाजलेल्या साडे अकरा साडे अकरा वाजता ज्यावेळेस आम्ही आलो घरून, तर इथं एक पिल्लू दिसलं, म म्हणजे रक्त दिसलं आणि त्याच्या आधी थोडंसं समजलेलं की आपल्या परिसरात बिबट्याचा वावर आहे म्हणून.
बरं. बरं बरं. हं. हं. बरं. हं. गेल्या महिन्याभरापासून बिबट्या भागात आहे.
हां, गेल्या महिनाभरापासून बिबट्याचा हा वावर आपल्या भागात आहे म्हणून समजलेलं होतं.
बरं.
व्हॉट्सअपद्वारे ती सर्व काही माहिती होती, पण आपल्या घरी हे हल्ला होईल ह्याची काय पूर्वकल्पना नव्हती.
हं. बरं बरं.
एक जे रात्री आल्यानंतर पाहिलं, हे एक पिल्लू बोकड मरून पडलं होतं आणि एक मोठी शिळी अ, साधारणतः शेळी अ, तिसऱ्या ते चौथ्या येताची होती, खूप मोठी शेळी होती.
मरून पडलो होतो. हं. बर
माझं बरंचसं नुकसान झालेलं आहे.
बर बर होय, शेळी बिबट्यानं अशी कुठूपर्यंत नेली?
आता वन विभाग मला काही शेळी बिबट्यानं रात्रीची वेळ असल्यामुळं साधारणतः आम्ही इथून एक दहा ते पंधरा मीटर अंतरावरती पाहिलं.
हं. बर
भावांना ती फोन केल्यानंतर चुलत भाव वगैरे शेजाबा शेजारचे आले.
हं.
आम्ही एक अ, दहा ते पंधरा मीटर अंतरावरती पाहिले, वडत फरफटत नेलेले आम्हाला माग दिसले.
हं. बर.
मग अ, त्या संदर्भात आम्ही काय केलं, अ, साहेबांचे कॉन्टॅक्ट घेतले, वन विभागाचे साहेबांचे कॉन्टॅक्ट नंबर घेऊन त्यांना रात्री कॉल केला.
हो हो बर.
ते रात्री फक्त त्यांनी एकच सांगितलं आम्हाला की तिथं तुम्ही काही त्यांचे जे माग आहेत छेडछाड काय करू नका, आपण सकाळी बघू काय असेल ते.
हं. बर.
सकाळी ते जेवढे लवकर होईल तेवढे ते लवकर आले आणि आम्हाला सर्व काही त्यांनी
वन विभागाच्या अधिक अधिकाऱ्यांनी पंचनामा केला का?
पंचनामा केला. काय काय नुकसान भरपाई लवकरात लवकर भेटेल हे जे गवासनी दिले आम्हाला.
नुकसान नुक- नुकसान आणि बिबट्याच्या जनजागृतीबद्दल काय सांगितलं?
जनजागृतीबद्दल जे पाळीव जनावरे आहेत, जे शेळी आहे किंवा बाकीचे जे छोटे छोटे आहेत, क- कारवाडे आहेत, छोटे जे प्राणी आहेत जे बिबट्याच्या ह्याच्यामध्ये चव्हाट्यात येतात ते आतमध्ये म्हणजे बंदिस्तमध्ये त्याचे बंदोबस्त करा म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी.
हं. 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 म्हणजे पाळीव प्राणी तुम्ही बंदी.
प्राणी बंदिस्त ठेवा, जाळीचं कंपाऊंड असेल वगैरे किंवा पत्र्याचं शेड वगैरे असेल बंदिस्त, त्या ठिकाणी त्याचा बंदोबस्त करा म्हणून सांगितलेला आहे. कारण त्याचा वावर काय हा लवकर इथून जाणारा नाही, साधारणतः एक दोन चार दिवस ते आठवडा ते इथं राहणार असं त्यांनी आम्हाला पूर्ण कल्पना दिलेली आहे.
बरोबर आहे की? बरं बरं बरं
अधिकारी आम्ही सगळे इथे येऊन अ, स- रात्री साडे अकराच्या दरम्यान अ, बिबट ह्या वन्य प्राण्याचा इथं हल्ला झालेला आहे.
बर.
आणि त्या हल्ल्यामध्ये एक अ, बोकड आणि एक शेळी अ, ठार झालेली आहे. अ, तर आम्ही इथं इथं बऱ्याच नागरिकांना अ, त्याच्याबद्दल बिबट ह्या प्राण्याबद्दल जनजागृती केलेली आहे. इथं जनजागृती केली आहे आणि बिबट हा प्राणी एकदम अ, लाजाळू प्राणी आहे आणि स- सदर ब- बिबट्याच्या हा हल्ले आता प आतापर्यंत फक्त पाळीव प्राण्यावरच झालेले आहेत. मनुष्यावर हल्ला म, हल्ल्याबद्दल बऱ्याच लोकांनी प्रश्न विचारले, परंतु अ, बिबट्या हा प्राणी म मनुष्यावर हल्ला करू करत नाही आहे. मनुष्य हे त्याचं अ, खाद्य नाही आहे.
बर.
खाद्य त्याचं आहे ते अ, शेळ्या म्हणजे त्याच्या जे डोळ्याच्या अ, याच्यात ब- जे टप्प्यामध्ये येतात म्हणजे आय लेवलला ते त्याचं खाद्य म्हणून त्यानं त्याच्यावरती हल्ला करते.
हं.
आणि आतापर्यंत फक्त लहान वासरं आणि शेळ्या याच्यावरच हल्ले झालेले आहेत. आणि लोकांनी अ, अ, पाणी देण्यासाठी वगैरे जाताना, एकट्याने जाताना व मोबाईलवर जोरात अ, गाणे वगैरे लावून अ, आपण अ, मोटर चालू करण्यासाठी जावं. सोबत एक टॉर्च असावी, काठी असावी, जेणेकरून त्या अ, बिबट्या बिबट्याला अ, आपली चाहू अ, तीन दिवसापूर्वी तिचं पण मृत्यू झालेला आहे. म्हणजे चार चार शेळ्या तिथं झाल्यात आणि इथं आपल्या अजनसोंडमध्ये दोन, असे सहा हल्ले अ, सहा प्राण्यावर हल्ला झालेला आहे आतापर्यंत.
हा बिबट्या हा प्राणी जंगलात राहणारा प्राणी आहे, त्याचा अधिवास अ, ऊसाच्या क्षेत्रात वाढतो असं तुम्हाला वाटतंय का?
हो हो हा ह्या प्राण्याचा जन्मच अ, ऊसात झालेला आहे.
बरं.
हा प्राणी ऊसातच वाढलेला आहे, ऊसातच याचं संगोपन झालेलं आहे आणि आता जंगलामध्ये बिबटे नाही राहिलेले. हा बिबट्या हा ऊसातलाच बिबट्या आहे, त्याच्यामुळं हा ऊसात राहणारच. आणि नागरिकांनी आपलं स्वतःचं संर <coughs> संरक्षण अ, करणे आणि सतर्क राहणे ही काळजी घ्यावी. आणि आपले जे प्राणी आहेत, पाळीव प्राणी, ते गोठ्यात म्हणजे लहान प्राणी असतील ते गोठ्यात बांधणे किंवा बंदिस्त बांध बंदिस्त ठेवणे हा एक त्याच्यावर उपाय आहे. जितकं त्याला अ, सहजासहजी खायला मिळ खाद्य मिळ मिळणार नाही, खाद्य जर नाही मिळालं तर अ, बिबट्या इथून लवकरच निघून जाईल असं आम्हाला वाटते.
बरं. आता जे प्राण्यावर हल्ला झाला आहे त्याच्या नुकसान नुकसान भरपाईच्या संदर्भात काय वन विभागाची काय भूमिका आहे?
हा हा सर, तर याच्याबद्दल आम्ही आता पंचनामा जबाब वगैरे नोंदवले आहेत आणि आठ दिवसात आम्हाला प प्रकरण अ, वन परिक्षेत्र कार्यालयात द्यायचं असते. आम्ही आठ दिवस वाट बघतो. आठ दिवसानंतर सर्व कागदपत्राची सदर आमचे जे अ, अ, पप्पू अ, प- नि- निलेश गाडगे हे आपले य- त्यांना मी सांगितलेली माहिती की तुम्ही कुठले कुठले कागदपत्र द्यायचे, त्यांनी कागदपत्राची पूर्तता क करण्यासाठी आठ दिवसाचा कालावधी आहे.
निलेश गाडगे.
पण जरी लवकर दिले तरी आम्ही त्यांचं प्रकरण लवकरात लवकर पाठवून त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर आर्थिक मदत मिळेल याचा आम्ही अ, प्रयत्न करतो.
ठीक आहे, thank you.